समाज हा सदर भूमिहीन असून शासकीय व गायरान व ग्रामपंचायत यांच्या कार्यक्षेत्रातली जमीन, पडीक जमीन गेल्या 20 वर्षापासून जो माझा आदिवासी समाज भटकत असणारा हा समाज, आदिवासी पारधी समाजाचं पुनर्वसन जी करण्याची बाब महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे व प्रकल्पाने घेतलेले आहे, त्यांचा समाजाचा विकास करण्यासाठी त्यांनी जे बाब घेतलेले आहेत, हा बाबेच्या दात जे आपले आदिवासी पारधी लाभार्थी आहेत, त्यांची जमीन सदर 20 वर्षापासून करत असणारी जमीन त्यांच्या त्यांच्या नावी लागून त्यांचा उदार निर्वाह ह्या जमिनीत होण्यासारखं शासनाने न्याय द्यावं व ह्या समाजाचे कुठंतरी चांगल्या पद्धतीने चांगला निर्वाह व्हावं. कलेक्टर साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, तसंच महसूल खातं व पंचायत समिती अधिकारी साहेब हे सर्वे करून जे 10 लाभार्थी आहेत 19 गटातील, तिथं स्थायिक आहेत ते 20 वर्षापासून, त्यांच्या मुलांची शाळांची सुविधा आहे, त्यांचं जीवन जगण्याची सुविधा आहे, ही सुविधा कायमची शासनाने करून द्यावं. हे माझी आदिवासी पारधी विकास सौर ऊर्जा प्रकल्प ही जे बाजूला जिथं कसलेली जमीन नाही त्या ठिकाणी त्यांनी, जिथं पडीक असेल त्या ठिकाणी त्यांनी करावं. 119 गटात रात्रंदिवस हे ऊसतोडी काबाड कष्ट करून पैसा कमवून त्यांनी ह्या जमिनीत कसलेला आहे आणि कसून खड्डे खुड्डे नीट करून ताली टाकून त्यांचा जीवनाचा प्रश्न इथं त्यांनी तयार केलेला असून त्याला गावच्या लोकांनी व शासनाने चांगल्या पद्धतीने त्यांनी समाज कुठंतरी चांगल्या परिवारात यावा, असे न्याय मिळावा, अशी मी शासनाला विनंती मागतो. जय भीम, जय महाराष्ट्र.